प्रामुख्याने काय की बाबा संकेतस्थळावरचं राजपत्र आणि स्थानिक वृत्तपत्रांमध्ये प्रसिद्ध होणारं राजपत्र याच्यामध्ये तफावत असू शकते का? तर शंकेला वाव आहे, त्याचं उत्तर होय आहे. म्हणजे आपण काय करतोय, शक्तीपीठ विशेष भूसंपादन प्रक्रिया चालू आहे का, तर प्रक्रिया म्हणजे काय आणि ती कशा प्रकारे राबवली जाते, तर ह्याचे आपण वेगवेगळे काय म्हणतो त्याला की कंगोरे पाहत आहोत. लक्षात आलं का? जे कोणी नवीन असतील उशिराने. अझीम पिरजादे म्हणतात, साहेब टेंडर का कॅन्सल होत आहेत? अझीम पिरजादे हे तरुण तुर्क आहेत, एकदम माझे काय म्हणतात त्याला मदतनीस म्हटलं तरी चालेल, की ज्यांच्यामुळे आज जनसामान्यांमध्ये <clears throat> ओळख झालेली आहे. कारण ज्यांच्या एका प्रयत्नामुळे ज्यावेळेस अक्कलकोटचं राजपत्र वेबसाईटवरती अपलोड होत होतं, तर ह्यांच्या संपर्कामुळे फक्त मला तो लाभ मिळालेला आणि आमच्या दोघांचं नशीब चांगलं म्हणा किंवा काही योगायोग म्हणा, त्या दिवशी अवचुकून त्यांच्याकडून बार्शीचं देखील अपलोड करण्यात आलं. आणि अगदी तुम्ही Surat Chennai greenfield expressway Facebook पेजवरती गेला तर बॅटरी 1% असल्यामुळं मी त्यावेळेस स्क्रीनशॉट घेतले आणि त्या कॉपीज आपल्याकडे राहिल्या, ज्या आपण परत आपल्या फेसबुक पेजला प्रसिद्ध करू शकलो. पण परत कळालं की त्या कॉपीज त्यांनी हटवलेल्या होत्या, कालांतराने त्याच प्रसिद्ध करण्यात आल्या. पण त्यावेळेस एक भाग्य लाभलं आम्हाला की शेतकरी, भूमिपुत्र, कष्टकरी जमीन मालकाची जीवापाड सेवा करण्याचा आम्हाला योग आला. त्याच्यामध्ये आवर्जून सांगण्यासारखं नाव जर कोणाचं असेल तर आझिम पिरजादे साहेबांचं आहे. साहेबांचा प्रश्न आहे, साहेब टेंडर का कॅन्सल होत आहेत? तर प्रामुख्याने सांगू इच्छितो की तुमचा प्रश्न सुरत चेन्नईला जर का उद्देशून असेल तर थोडंसं स्पेसिफाय करावं. कारण का की आपण पाहतो की आत्ता समजा 24, 23 <clears throat> म्हणजे जवळजवळ 22च्या डिसेंबरपासून आपण पाहतोय की 1, 2, 3 असेल, 4, 5, 6 म्हणजे नाशिक जिल्ह्यापासूनचे जे वेगवेगळे टप्पे, चैनेज किंवा काय म्हणू शकतो त्याला आपण, एक ठराविक किलोमीटरचे जे पट्टे आहेत, टेंडर, टेंडर म्हणजे टेंडरला मराठीत काय म्हणतात, निविदा प्रक्रिया. तर ह्याच्यामध्ये धारवारकर साहेब वाचतो मी, डिलीट नका करू, परत पेस्ट करा थोडं जरा, माफ करा थोडंसं जरा नाही का दुसऱ्या विषयावरती चालू आहे, वाचतो मी तुमचं. तर एक लक्षात घ्या, त्याला ते कोरिजेंडम म्हणून त्यांनी हे करतात, CORRIGENDUM म्हणजे तांत्रिक दुरुस्तीच्या कारणाने पुढे ढकलले जातात.
नाही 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 नाही, EC किंवा तुमचं हे नाही विषय. महत्वाचं काय आहे की कॅन्सल होत आहेत का कोरिजेंडम होत आहेत हे महत्वाचं आहे. लक्षात आलं का? मी आता 2022च्या डिसेंबरमध्ये घेऊन गेलो तुम्हाला की बाबा नाशिक जिल्ह्यातले समजा टेंडर वेबसाईटला दिसत आहेत, पण नेहमी तुम्हाला लक्षात येतं की बाबा आता ओपन आहे आणि आता ह्या तारखेला ते फायनल होणार आहे आणि दुसऱ्या दिवशी ते डिक्लेअर होणार आहे. तर हे कोरिजेंडम म्हणजे तांत्रिक दुरुस्तीच्या नावाखाली पुढं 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 ढकलत जातात. आता कसं आहे, आता सगळ्यांना माहिती आहे, आता त्या विषयात जायचं नाही की बाबा कुठलंही टेंडर काढण्या अगोदर जमिनीचा किती भाग त्यांच्या ताब्यात असावा, मग 70%वरून 90% आहे का काय ते जाणकारांनी इथं लिहावं. महत्वाचं काय आहे की जमीन ताब्यात असणं हा सगळ्यात पहिला विषय. दुसरी गोष्ट काय की आता तुमच्या इकडं झालंय म्हणजे काय कारण आहे, मग नाशिकमध्ये का थांबवून ठेवलंय, लक्षात आलं का? तर हा कसं आहे की त्यांचा अंतर्गत विषय की बाबा 1 पासून सुरुवात करायची का तुमचं 14वं किंवा जे काय 16वं असेल, बरोबर आहे का अक्कलकोटचं. तर एकंदरीतच काय आहे की बऱ्याच म्हणजे काय म्हणतो 2018-19 पासून जो पायात घुटमळत होता, तर सरते शेवटी अक्कलकोटमधून का होईना, म्हणजे खाली कर्नूलच्या पुढं रिंग रोडच्या पुढं तर तो एक्झिस्टिंग जो चेन्नई रोड आहे त्याचं चौपदरीकरण चालू आहे आणि तिथून वरती म्हणजे कर्नूल, आंध्र प्रदेश, गडवाल, तेलंगणा, रायचूर, गुलबर्गा, कर्नाटक इकडं काम काही ठिकाणी पूर्णत्वास प्राप्त झालेलं आहे. तुंगभद्रेवरचा.